नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर फक्त वसीयत केल्याने प्रॉपर्टीचे मालक होता येईल का? सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती आपण आता बघूया. तर आजकाल अनेक लोक भविष्यकालीन प्रॉपर्टीत वाद टाळण्यासाठी वसीयत करून ठेवतात. असं केल्याने भविष्यात निर्माण होणाऱ्या मालकी हक्काच्या वादांना काही प्रमाणात आळा घालता येतो. पण प्रश्न असा आहे की केवळ वसीयत केल्याने प्रॉपर्टीचा मालकी हक्क मिळतो का? याबाबत सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे. तर प्रॉपर्टी मालकी हक्क आणि अधिकार. तर प्रॉपर्टीचा मालक म्हणून संबंधित व्यक्तीला प्रॉपर्टी विकण्याचा, भाड्याने देण्याचा, स्वतःच्या इच्छेनुसार वापरण्याचा संपूर्ण अधिकार असतो. मात्र अनेकांना असं वाटतं की केवळ वसीयत केल्यामुळे प्रॉपर्टीवर मालकी हक्कांसह सर्व अधिकार मिळतात. खरंच असे होते का, हे जाणून घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय महत्त्वाचा आहे. कोर्टाने वसीयत आणि मुखत्यारनामा यासंबंधी एक प्रकरण ऐकून हा निर्णय दिला आहे. प्रॉपर्टीशी संबंधित व्यक्तीने आणि खरेदी विक्री करणाऱ्यांनी या निर्णयाविषयी माहिती असणे गरजेचे आहे. वसीयत आणि पॉवर ऑफ अटर्नी अपुरी का ठरते? तर आजही अनेक लोक प्रॉपर्टीवरील मालकी हक्कांसाठी वसीयत किंवा पॉवर ऑफ अटॉर्नी या कागदपत्रांना महत्त्व देतात. कोर्टाच्या म्हणण्यानुसार जरी प्रॉपर्टीची खरेदी विक्री वसीयत किंवा पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे केली जात असली तरी केवळ या कागदपत्रांच्या आधारे मालकी हक्क मिळत नाही. सुप्रीम कोर्टाने या दोन्ही कागदपत्रांना मालकी हक्क दर्शवण्यासाठी अपुरे मानले आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णयात स्पष्ट केलेले मुद्दे. वसीयत आणि पॉवर ऑफ अटर्नी ही केवळ हक्क हस्तांतराची साधने आहेत, मालकी हक्काचे प्रतीक नाहीत. वसीयतकर्त्याच्या मृत्यूनंतर वसीयत अंमलात येते. जर वसीयतकर्त्याने मृत्यूपूर्वी वसीयत बदलली किंवा रद्द केली तर त्यावर कोणताही दावा करू शकत नाही. जर प्रॉपर्टी विक्री किंवा हस्तांतरितासाठी रजिस्ट्री किंवा सेल डीड केली नसेल तर पॉवर ऑफ अटॉर्नी ही मालकी हक्कांसाठी अपुरी ठरते. कोर्टाची स्पष्ट भूमिका. सुप्रीम कोर्टाने सांगितले आहे की प्रॉपर्टीवर मालकी हक्क मिळवण्यासाठी नोंदणी अनिवार्य आहे. कोणत्याही अचल संपत्ती स्वामित्व हक्क केवळ रजिस्ट्रीच्या आधारे मिळतो. जर पॉवर ऑफ अटॉर्नी आणि वसीयत मालकी हक्काचे पुरावे म्हणून वापरण्यास येत असतील तर ते कायद्याच्या विरोधात ठरते. फक्त पॉवर ऑफ अटॉर्नीच्या आधारे मालकी हक्क मिळत नाही. वसीयतबाबत महत्त्वाचे नियम. वसीयतकर्त्यांच्या मृत्यूनंतर वसीयत लागू होते. वसीयतकर्ता हयात असताना तो वसीयत रद्द किंवा बदलू शकतो. वसीयतकर्त्यांच्या मृत्यूनंतरही जर प्रॉपर्टीची रजिस्ट्री आणि हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर वसीयतेच्या आधारावर मालकी हक्क मिळणार नाही. पॉवर ऑफ अटॉर्नीची महत्त्व आणि मर्यादा. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितले की जर पॉवर ऑफ अटॉर्नी धारकाने रजिस्ट्री किंवा सेल डीड तयार केली नसेल तर तो मालकी हक्क मिळवू शकत नाही. पॉवर ऑफ अटॉर्नी धारक केवळ व्यवहारांसाठी सक्षम असतो, परंतु मालकी हक्कासाठी रजिस्ट्री आवश्यक असते. त्यामुळे फक्त पॉवर ऑफ अटॉर्नीच्या आधारे मालकी हक्क सिद्ध करता येणार नाही. प्रॉपर्टी मालकासाठी आवश्यक कागदपत्रे. सुप्रीम कोर्टाने याबाबत आधीही काही महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. मालकी हक्कासाठी नो नोंदणीकृत सेल डीड आवश्यक आहे. कोणतीही अचल संपत्ती दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित करण्यासाठी नोंदणीकृत दस्तऐवज असणे गरजेचे आहे. वसीयत किंवा पॉवर ऑफ अटॉर्नीच्या आधारावर मालकी हक्क मिळत नाही. निष्कर्ष: सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानुसार केवळ वसीयत किंवा पॉवर ऑफ अटॉर्नीच्या आधारे प्रॉपर्टीची मालकी हक्क मिळणार नाही. मालकी हक्कासाठी प्रॉपर्टीची नोंदणी किंवा सेल डीड आवश्यक आहे. वसीयतकर्त्यांच्या मृत्यूनंतर वसीयत लागू होते आणि पॉवर ऑफ अटॉर्नी धारकाला व्यवसायाचा अधिकार असला तरी मालकी हक्कासाठी रजिस्ट्री अनिवार्य आहे. त्यामुळे प्रॉपर्टी मालकी हक्काबाबत कोणताही निर्णय घेताना हे कायदे लक्षात घेणे गरजेचे आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.